नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला शेअर करणार आहे माझ्या माहेरची nonmodularkitchenture. अगदी साधं सिंपल आमचं किचन आहे माझ्या आईचं आणि जसं आहे तसं मी शूट केलेलं आहे. आई म्हणत होती किचन इतकं काही आवरलेलं नाही आहे. मी म्हटलं असू दे, काही हरकत नाही, आपण आहे तेच दाखवूया आपल्या मैत्रिणींना. आणि छान आहे, अगदी साधं सिंपल, अगदी जुन्या पद्धतीचं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि खूप लहान आहे हे किचन, पण सामान जे आहे ते खूप जास्त आहे माझ्या आईचं संसार जो बोलू शकतो, पण अगदी छान तिने सेट करून ठेवलेला आहे. तर चला आता आपण आपल्या जे किचन टूर आहे त्याला सुरुवात करूया. इकडे एकाच असा लादीचा किचन ओटा आहे आणि त्यावरती शेगडी ठेवलेली आहे गॅसची, अगदी छोटी शेगडी आहे. आणि बाजूला इथे भांडी जी आहेत ते घासून ठेवलेली आहेत सुकण्यासाठी जाळी, आणि बाजूलाच एक छोटासा सिंक एरिया आहे. तर इतकंच प्लॅटफॉर्म आहे ह्या किचनचा, अगदी साधा सिंपल आणि छोटासा. आणि बाहेर एक विंडो आहे आणि ही विंडो खरंच खूप छान हवा येते ह्या विंडोमधनं, अगदी ठसका वगैरे अजिबात काही घरामध्ये पसरत नाही इतका. आणि त्याच्या खाली जो आहे तो गॅसचा बाटला ठेवलेला आहे, बाजूलाच कांद्या बटाट्याची जाळीसुद्धा ठेवलेली आहे. तर इकडे दोन कप्पे आहेत, तर ह्या कप्प्यांमध्ये जी काही जुनी भांडी आहेत माझ्या आईची, तांबे पितळेचे जे काही मोठे मोठे वाडगे वगैरे असतात, कुकर, ॲल्युमिनियमचे आपले मोठे मोठे डब्बे, तर ते सगळे ठेवलेले आहे इकडे. पोळपाट, बेलणं, त्याचबरोबर आपल्या तेलाचा डब्बा वगैरे, तर हे सगळं इथे ठेवलेलं आहे. आणि अगदी साधं सिंपल आहे nonmodularkitchen हे, कुठेही इकडे फर्निचरचं काम वगैरे केलेलं नाही आहे. आणि आपले जे काही रोजचे लागणारे वस्तू असतात त्या अगदी हातासरशी घेता याव्यात त्यामुळे असं हे सगळं ठेवलेलं आहे. आणि हे आई कसं महिन्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा हे क्लीन करतच असते. आणि गॅस ओट्याच्या वरती अशा दोन लाद्या आहेत, तर इकडे बघू शकता तुम्ही तेलाचा डब्बा, मसाल्याचा डब्बा, मिठाचा डब्बा आणि मिक्सरसुद्धा ठेवलेला आहे. मिक्सरच्या बाजूलाच प्लग आहे इकडे, तर मिक्सर जेव्हा लावायचं असतं तेव्हा त्या प्लगचा चांगला यूज होतो इकडे. तर असं हे वरतीच ठेवलेलं आहे, हातासरशी आपल्याला घेता येईल असं. आणि हे आहे स्टीलचं भांडी ठेवायचं स्टँड, किंवा आपण ह्याला माळणीसुद्धा म्हणतो भांड्यांची. तर तुम्हाला बऱ्याच जणींना आपले जुने दिवस आठवले असतील किंवा माहेरीसुद्धा बघा आपल्या आईंच्या काळामध्ये, सासूबाईंच्या काळामध्ये अशाच पद्धतीची भांडी ठेवायची मांडणी जी आहे ती वापरली जायची. आणि खरंच खूप छान दिवस असायचे ते. अगदी ॲल्युमिनियमचीसुद्धा मांडणी जी आहे ती भांड्यांची मिळायची आधी आणि आता भेटते की नाही मला एवढी आयडिया नाही आहे. तर बघू शकता खूप मोठी आहे ही आणि खूप जुनीसुद्धा आहे. अगदी म्हणजे माझ्या जन्माच्या आधीची ही भांडी ठेवायची मांडणी आहे आणि खूप जास्त प्रमाणात याच्यामध्ये भांडी जी आहेत ती आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि खूप इझी पडतं आपल्याला भांडी घेण्यासाठी वगैरे. तर छान आहे. आणि त्यानंतर तांबे पितळेचे जे काही मोठे मोठे हंडे आहेत ते माझ्या आईला खूप आवडतं याचं कलेक्शन करून ठेवणं आणि जास्त प्रमाणात आहेत तर पाणी जे आहे ते पिण्यासाठी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवावं लागतं. आणि सिंक एरियाच्या वरती पण एक लादी आहे, तर तिकडेसुद्धा मग वगैरे भरून ठेवलेले आहेत पाणी पिण्यासाठी. परत चहाचे कपसुद्धा तिथे ठेवलेले आहेत. आणि आपले जे पाणी टाक्या वगैरे आहेत त्याच्यावरतीसुद्धा अशा दोन मार्बलच्या लाद्या बसवून घेतलेल्या आहेत. तर तिकडे बघू शकता ॲल्युमिनियमचे पातेले आहेत, मोठे मोठे डब्बे आहेत. तर ॲल्युमिनियमची भांडी भरपूर आहेत, तांबे पितळेची भांडीसुद्धा भरपूर आहेत माझ्या आईकडे. त्यानंतर बाजूलाच फ्रीज आहे आणि त्यानंतर तुम्ही हे बघू शकता हे धान्य ठेवायचं कोठारं आहे. तर वर्षभराचं जे काही लागणारं धान्य आहे, ज्वारी, गहू, तर ते सगळं माझी आई याच्यामध्ये साठवून ठेवते. 200 किलोपर्यंत धान्य याच्यामध्ये आरामात बसतं. तर असं आहे हे छोटंसं किचन माझ्या माहेरचं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. तर हा छोटासा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope की तुम्हाला ही नॉन मॉड्युलर छोटीशी किचन टूर नक्कीच आवडली असेल. तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.